सातारा जिल्ह्याच्या कोरेगाव तालुक्यातला वर्धनगड जितका ऐतिहासिक गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे तितकाच प्रसिद्ध आहे त्याच्या पायथ्याला बांधलेल्या एका फार्म हाऊससाठी. ते फार्म हाऊस कुणाचं तर महाराष्ट्र राज्य बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष पंढरीशेठ फडके यांचं. कालच त्यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झाल्याची बातमी आली आणि लाखो शर्यत शौकीनांनी हळहळ व्यक्त केली. पंढरी आप्पांच्या आठवणीत मोबाईलला स्टेटस ठेवले. पनवेलच्या विहीघरमध्ये राहणारे करोडो रुपयांची संपत्ती असलेले pandhari sheth phadke, बैलगाडा क्षेत्रात ओळख मिळवलेले पहिले मुंबईचे दिलदार शेठ. जिथं पाहिजे तिथं करोडो रुपयांचं फार्म हाऊस बांधू शकले असते, पण त्यांनी साताऱ्यातील वर्धनगडच्या घाटात वसलेल्या रामोशीवाडीची निवड केली. बरं, फार्म हाऊस कशासाठी तर त्यांच्या शर्यतीच्या बैलांना सांभाळण्यासाठी. त्यांचा तो एक निर्णय आणि आज बैलगाडा क्षेत्रासाठी सामान्य शेतकऱ्यांसाठी किती मोलाचा ठरलाय याची कल्पना बऱ्याच जणांना असेल. pandhari sheth phadke यांनी मुंबईच्या बिनजोड शर्यती खेळल्यानंतर साताऱ्याच्या छकडी शर्यतीवर फोकस केला. अड्ड्यात एखादा बैल त्यांच्या मनात भरला की त्याचा हजारात नाही लाखात व्यवहार करायचा पायंडा फडके शेटनं पाडला आणि बघता बघता बैलगाडा शर्यत बैलांना सांभाळणारे सामान्य शेतकरी जॅकी यांना सोन्याचे दिवस प्राप्त झाले. फक्त अंगावर घातलेल्या ढिगभर सोन्यामुळे नाही तर बैलगाडा क्षेत्राला सोन्यासारखं ग्लॅमर मिळवून दिलं म्हणून सुद्धा त्यांना बैलगाडा शर्यतीतला प्रसिद्ध गोल्डन मॅन म्हटलं जायचं. तशी फडके शेठची बरीच कारकीर्द वादग्रस्त राहिली, पण त्यांच्या दिलदारपणाचे शेकडो किस्से बैलगाडा क्षेत्रात फेमस आहेत. या व्हिडिओत आपण पंढरीशेठ फडके यांच्याबद्दलच्या काही खास गोष्टी जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहता विषयच भारी. मंडळी, लहानपणी जेव्हा कधी बैलगाडा शर्यतीच्या अड्ड्याला जायचो तेव्हा 100% एकदा तरी मुंबईचा शेठ म्हणून पंढरीनाथ फडके यांचं नाव कानावर पडायचं. गळ्यात अंगठ्या एवढ्या जाड सोन्याच्या चैनी, हातात सोन्याचं कडं आणि खिशात कायम लाखभर रुपये घेऊन असं लोक त्याचं वर्णन करायचे. वर त्यांचे एक एक किस्से रंगून सांगायचे. फडके शेठ लय खत्री माणूस आहे. एखादा बैल जर आवडला ना जाग्यावर त्याचा व्यवहार करतो. मालकानं का चूज केली तर त्याच्या हातात आपल्या फोर व्हीलरची चावी ठेवतो आणि म्हणतो वाटल्यास गाडी ठेव पण तुझा बैल मना दे. आणि ड्रायव्हरनं गाडीचा नंबर केला की बक्षिसातली निम्मी रक्कम ड्रायव्हरला. बरं, साताऱ्यात ज्यांच्याकडे बैल सांभाळायला दिले ती त्यांना महिन्याच्या महिन्याला खाद्याचं पैसं पोच, काचकूस नाही का काय नाही. लय वांगाळ कारभार आहे शेठचा. लोक जेव्हा त्यांच्याबद्दल असं काहीतरी बोलायची तेव्हा पंढरी शेठबद्दलचं अप्रूप वाढायचं. असो तर पनवेलच्या विहीघरमध्ये राहणारे pandhari sheth phadke त्यांच्या वडिलांमुळं त्यांना शर्यतीचा नाद लागला होता. साधारण 1986 सालापासून पंढरीनाथ फडके मुंबईच्या बिनजोड शर्यतीत नावारूपाला आले होते. त्यावेळी बिनजोड शर्यत जिंकल्यावर कोंबडा किंवा मेंढा बक्षीस म्हणून मिळायचं. तेव्हापासून फडके शर्यत क्षेत्रात आहेत.
आता मिळतात तशी लाखो रुपयांची बक्षीस तेव्हा नसायची, पण तरीही शर्यत जिंकायची क्रेज ही वेगळीच होती. 1990 नंतर काही काळ फडके शेठ यांनी स्वतः जॅकी म्हणून गाड्या देखील पळवल्या होत्या. पण नंतर त्यांच्या घरच्या व्यवसायात त्यांनी लक्ष घातलं आणि केवळ नाद म्हणून बैलगाडा क्षेत्रात वावर सुरू ठेवला. आजवर किमान 20 पेक्षा जास्त बैल त्यांनी सांभाळली आणि त्यापैकी 40 ते 50 नामांकित शर्यतींची बैल त्यांच्या दावणीला होऊन गेली. मुंबई असो, पुण्याचा घाट असो, निदान सातारा सांगलीची छकडी शर्यत, कोणत्याही शर्यतीमध्ये एक नंबरला असलेला बैल पळायला लागला की त्याच्यावर पंढरी शेठ यांची नजर असायचीच. त्यानंतर कितीही किंमत देऊन तो बैल विकत घ्यायचा हा फडके शेठचा आवडता छंद. त्यानंतर विकत घेतलेला बैल साताऱ्यात कुठल्या तरी नामांकित ड्रायव्हर जवळ सांभाळायला द्यायचा, रेसल देऊन त्याला आणखी तयार करायचा आणि पुन्हा त्या बैलाला थेट मुंबईची बिनजोड शर्यत दाखवायची. त्यांच्याकडच्या सर्जा, बांडा, बादल बैलांनी संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांचं नाव केलं. बादलनं तब्बल 11 लाख रुपयांच्या शर्यती सुद्धा जिंकल्यात. पण मंडळी, फक्त नामांकित बैलगाडा मालक म्हणून पंढरी शेठ यांची ओळख नव्हती, एक दिलदार व्यक्तिमत्व म्हणून लोक त्यांना ओळखायचे. सातारा भागात खास करून मान, खटाव, कोरेगाव मधल्या बैलांना पंढरी शेठ फडके मुद्दाम वाढवून किंमत द्यायचे. त्यामागे त्यांची अशी भावना होती की बैलाला दिलेल्या वाढीव किमतीमुळं शेतकऱ्यांच्या पोरांच्या शिक्षणाला हातभार लागेल, त्यांच्या पोराबाळांची चांगली लग्न होतील. पुढं पुढं तर असे दिवस आले की एखाद्या चांगल्या पळीव बैलाला दुसरा एखादा मोठा शेठ कमी किमतीत मागत असला तर बैल मालक म्हणायचे, मला पंढरी शेठचा फोन येऊन गेलाय, त्यांनी एवढी एवढी किंमत सांगितली. त्यामुळं काय व्हायचं तर पंढरी शेठनं बैल मागितलाय म्हणून बैलांची किंमत दुपटीनं वाढायची आणि शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हायचा. बरं, फडके शेठ यांनी रामोशीवाडीत फार्म हाऊस बांधल्यानंतर तिथल्या किमान 14 ते 15 कुटुंबांना रोजगार मिळाला. रामोशीवाडीचा हिंद केसरी महाद्या बैलाचे मालक चेअरमन शंकर मदने आणि फडके शेठ यांची खास दोस्ती. दोस्तीचं कारण म्हणजे महाद्या बैल. त्या बैलासाठी फडके शेठ मागेल ती किंमत द्यायला तयार झाले होते, पण चेअरमननी बैल विकला नाही. फडकेंनी त्यांच्या निर्णयाचा आदर केला आणि दोस्तीचा हात वाढवला. पुढं त्यांच्याच मदतीनं रामोशीवाडीत जागा विकत घेतली आणि टॉप क्लास फार्म हाऊस बांधलं. पंढरीनाथ फडके बैलांची काळजी त्यांच्या पोटच्या लेकरासारखे घ्यायचे असं अनेक जण सांगतात. त्यांच्या बैलांना महिन्याभराला लाखभर रुपयांची खाद असायची. त्यामध्ये शेंगदाणा, काजू, बदाम, डाळ, पिस्ता, खोबरं, शेंगदाणे पेंड यांचा समावेश होता. बैलांच्या तंदुरुस्तीमुळे पंढरीशेठ फडके बैलगाडा शर्यतीत बराच काळ नंबर 1ला राहिले होते. बाकी आजवर अनेकांनी फडके शेठांना हातात आणि गळ्यात किलोभर सोनं घालून गाडीच्या टपावरती डान्स करताना पाहिले, पण त्यांची दुसरी बाजू लोकांना फार माहिती नाही. फडके शेठ आणि त्यांचं कुटुंब आषाढी वारी, कार्तिकी वारीच्या काळात त्यांच्या भागातल्या सर्व वारकऱ्यांना मोफत अन्नदान करतात.
अगदी 90च्या काळापासून ती परंपरा अविरतपणे चालू आहे. बैलांसारखंच पंढरी शेठ यांना वेगवेगळ्या कंपन्यांच्या गाड्यांचाही शौक होता. ऑडी, BMW, Mercedes अशा जवळपास सगळ्या टॉप क्लास गाड्यांचा ताफा त्यांच्या घरापुढे उभा असायचा. विशेष म्हणजे त्यांच्या प्रत्येक गाडीला त्यांनी 10-10 नंबर घेतला होता. तोच नंबर त्यांनी बादलच्या अंगावर पण टाकला होता. हा, पण गाड्यांपेक्षा त्यांचा जीव हा दावणीतल्या बैलांवरती जास्त होता. म्हणजे पंढरी शेठ हे नाव बऱ्याच वेळा अनेक वादात सुद्धा अडकलं होतं. पंढरीनाथ फडके हे आधी शेकापमध्ये ऍक्टिव्ह होते, पण मागच्या काही काळात त्यांचा भाजपमध्ये वावर वाढला होता. राजकारणात पडल्यापासून त्यांचे अनेकांशी वादही झाले होते, पण ते भांडणाचं लोण बैलगाडा क्षेत्रापर्यंत पोहोचणार नाही याची सुद्धा ते काळजी घ्यायचे. आपला बैल जिंकला तर माणसानं उत्मात करू नये आणि हरला तर मनाला लावून घेऊ नये हे त्यांचं साधं तत्वज्ञान होतं. कदाचित त्यामुळंच त्यांची महाराष्ट्र बैलगाडा शर्यत असोसिएशनच्या अध्यक्षपदापर्यंत वर्णी लागली होती. लोक आपुलकीनं त्यांना आप्पा म्हणायचे. बैलगाडा शर्यतीवर जेव्हा शासनानं बंदी घातली होती तेव्हा कोर्ट आणि इतर शासकीय दरबारी गाराणं मांडण्यासाठी फडके शेठ यांनी पुढाकार घेतला होता. दरम्यान आता त्यांच्या निधनामुळे बैलगाडा शर्यत असोसिएशनची मोठी हानी झाली असल्याची सर्वांची भावना आहे. मध्यंतरी त्यांच्यावर काही गुन्हे सुद्धा दाखल करण्यात आले होते. मागच्या वर्षभरापूर्वी कल्याणमध्ये बैलगाडा मालक राहुल पाटील यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणात फडकेंना अटक झाली होती. काही काळ त्यांची रवानगी तुरुंगात करण्यात आली होती, पण अलीकडेच ते जामिनावर बाहेर आले होते. जेलमधून बाहेर आल्यानंतर पंढरीनाथ फडके यांची प्रकृती अतिशय खालावली होती, पण त्या परिस्थितीतही ते लोकांच्या शब्दाला मान देऊन बैलगाडा शर्यतीच्या मैदानाला हजर राहिले होते. त्यांचे समर्थक त्यांना अक्षरशः उचलून गाडीत बसवत होते. बाकी त्यांच्या स्टाईलची, पांढऱ्या कपड्यांची बैलगाडा क्षेत्रात खूप चर्चा असायची. त्यांच्यावर निघालेल्या गाण्यांची पण लोकांच्यात भलतीच क्रेज होती. त्यांच्या दानशूरपणाचे अनेक किस्से फेमस आहेत. रुईचे रमेश ड्रायव्हर, बुधचे विठ्ठल ड्रायव्हर, शिरसवडीचे बारीक ड्रायव्हर, शिरसवस्तीचे दिलीप ड्रायव्हर आणि दिवडचे बाळू ड्रायव्हर यांच्यावर फडके शेठ यांचा फार जीव होता. त्या प्रत्येकाला त्यांनी आठवण म्हणून खास गिफ्ट दिलेले आहेत. शर्यत मारली की बक्षिसाची अर्धी रक्कम गाडी चालकांना देऊन टाकायची हा फडकेंचा नियम. दिवडच्या बाळू ड्रायव्हरांनी तर चक्क 1.5 लाखाची बुलेटच फडके शेठ यांनी दिली होती. तसंच मुंबईत सुद्धा लाखोंची बक्षिसे जिंकल्यावर ते पैसे जागच्या जागी वाटून टाकायला फडके शेठ मागं पुढं पाहत नसत. त्यांच्या त्या स्वभावामुळं त्यांना बैलगाडा क्षेत्रातला सगळ्यात दिलदार मुंबईचा शेठ म्हणून माणसं ओळखायची. पण आता तो दिलदारपणा माणसांना शर्यतीच्या मैदानावर पुन्हा दिसणार नाही असं फडकेंचे समर्थक सांगतायत. बाकी तुम्हाला पंढरी शेठ फडके विहीगरवाला, बिनजोड छकडेवाला यांच्याबद्दलचे हे इंटरेस्टिंग किस्से कसे वाटले? फडकेंच्या जाण्यानं शर्यत क्षेत्राची किती मोठी हानी झाली असं तुम्हाला वाटतंय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.